सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे ही बातमी पाहून काळजाचा ठोका चुकल्या विना राहणार नाही बात ती बातमी म्हणजे सातवीत शिकणारी तेरा वर्षाच्या चिमुकल्या मुलीने राहत्या घरी गळपास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे गळपास घेऊन आत्महत्या केलेल्या केले चिमुकलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात अर्थात सिविल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले असून ही आत्महत्या की हत्या हे सांगणे कठीण आहे चिमुकुलेच्या आईने व आजूने सांगितलेला एक धक्कादायक खुलासा चिमुकलीचा बाप श्रीकांत शिंगे यांनी आठ आधी चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून खूप मारहाण केला होता त्यानंतर चिमुकली आपल्या आजीजवळ राहायला गेली होती बाप श्रीकांत मुलीला परत आपल्या घरी ये म्हणून बोलवत होता तू नाही आलीस तर मी जीव देईन अशी धमकी पण दिला होता त्यानंतर चिमुकलीला तिची आजी आपल्या घरातून तिच्या घराकडे गुरुवारी सायंकाळी सोडून आली होती दुसऱ्या दिवशी चिमुकलीची आई काही कामानिमित्त काही वेळ बाहेर गेली होती ती परत येईपर्यंत तेरा वर्षाच्या चिमुकलीने गळफास आठ दिवसा आधी चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून बापाने का मारहाण केली या सगळ्या गोष्टीवर आता पोलीस कारवाई करणार अवघ्या तेरा वर्षाच्या चिमुकलीवर जीवन संपवण्याची वेळ का व कोणामुळे आली मुलीचं नाव आहे दर्शना श्रीकांत शिंगे हिचं मृत्यू झालेला आहे हे हिना घरी असताना त्यांची मम्मी घरात नव्हती बाहेर गेली होती कामासाठी मग मुलीला घाबरवून धमकी ते देऊन बापांना म्हणत होते की तुझं जीवच मारतो जीव मारतो म्हणून आता असं सतत धमकी देत असताना पोरगी घाबरत होती घाबरताना मग त्यांची मम्मी बाहेर गेल्यावर बघितल्यावर त्यांचे पप्पाने आणि आजीने मिळून ते पोरीचं आत्महत्या केलेलं आहे आत्महत्या करून त्यांनी पोरीला वरती लटकवलेलं होतं त्यांची मम्मी येऊन दुसऱ्याने फोन केल्यावर तुमच्या घरी असं असं घटना घडल्या म्हटल्यावर राधिका श्रीकांत शिंगे याने पळत पळत येऊन पोरीला काय झालं म्हणून पोरीचं पेय धरायला गेले होते जाताना तिथं पोलीस लोकं तिथं हजर झाले होते जाताना मग यांनी मी विचारले की तुम्ही कोण आहात मुलीची आई मी मुलीची आई आहे माझी पोरगी असं का करून घेतली म्हणून प राधिका शिंगे यांनी रडायला चालू केले असं कोणी केले मी तर जाताना पूर्वी माझी चांगली होती असं का घडलं म्हणून तिला तिचं नवरा आणि सासूवर संशय आहे कशामुळे चालू होतं वाद वाद यांचं चालू होतं की सतत तिचं लग्न झाल्यापासून नवरा बायकोचं पटत नव्हतं भ सतत भांडणं होत होते सारखं त्यांना माहेर गेली की तू अशी आहे तशी आहे म्हणून घाण शेवे गाळ करत होते थे त्यांनी करताना राधिका शिंगे यांची आई रत्नाबाई देवकर ही दे ना राहू ना दे नांदाची पोरगी त्यांच्या घरी नांदू दे म्हणून त्यांनी त्यांना समजवत काढून पोरीला तिथंच नांदवायला लावत होती नांदवताना तुझी आई अशी आहे घाणेरडे हे म्हणून असं आरोप करत होता करताना मी तशी आहे बाबा तुझ्या घरी मी येत नाही माझी मुलगीला तर तू नीट नांदून घे म्हणून सासू रत्नाबाई देवकर हिने म्हणत होते त्याने न ऐकता पोरीला धमकी द्यायचं गळा दाबायचं सतत मानसिक त्रास शारीरिक त्रास देत होता देत असताना मुलगी म्हणत होती की मला लेस त्रास करते म्हटल्यावर त्यांची आई म्हणत होती की जा बाई कसला का नवरा असे ना का तिथंच नांदायचं तिथंच नाव काढायचं आपलं कमवून आम्ही कसं नाम कमावलं तसं तुम्ही कर नाव कमाव म्हणून रत्नाबाई देवकर ह्यांनी सांगत होते सांगताना त्याने ऐकून ऐकून पोरीचं चा चार पाच दिवसाखाली राधिका शिंग्या हिचा गळा दाबून बायकोचं त्यांना आत्महत्या करण्याच्या ह्या प्रयत्नात होता तरी पोरीनं आरडाओरडा करताना त्यांना गळा सोडून दिला धमकी कशा देत होती मानसिक त्रास तू अशी आहे तशी आहे घाणघाण आरोप करत होता पुरीवर करताना मग तू मृत्यू पाडतो म्हणून ती पुरीचा गळा दाबला गेला दाबताना ती पुरी तिन्ही पुरी मिळून नारडं उरडं करताना ती पुरीचा गळा सोडून दिला त्यांना सोडून दिल्यावर हे मृत्यू दर्शना शिंगे गावाला गेले ते कामाला मग तर आजीने फोन करून सांगितले पोरगी माझ्याकडे ही नाही तिला काय तर त्यांच्याही शिकवली म्हणून आजीनी कान न भरले त्याचे बापाचे गावावरून येऊन दुसऱ्या दिवशी त्यांनी पिऊन येऊन पोरीला मारायला लागले बारा वर्षाच्या पोरीला म्हटलं तुझं दगड आहे तिथं त्यामुळे तुझं ती म्हटलं <laughs> ते भूरगी ऐकून जणांना पळत गेली आठ दिवस तिने आजीकडेच राहिली तिने येत नाही म्हणून सांगत होती तिने मी माउचीकडे जाते उन्हाळा सुट्टीला पण मी घरी येणार नाही मला पप्पा मारत आहे म्हणून म्हणत होती तिने म्हटल्यावर वर तिने तिथेच चार आठ दिवस राहायला दिले मी आठ दिवसानंतर दुसऱ्या दिवशी अजून येऊन घरात पिऊन धिंगणा करावं लागला माझ्या पोरीला मी घेऊन येतो नाहीतर तिथे जाऊन भांडण करतो सगळ्यांना शिवे गाळ द्या लागला तुझं कोणावर आरोपी श्रीकांत शिंगे आणि सासू नाव सांग सासू सुशिलाबाई शिंगे श्रीकांत शिंगे म्हणजे त्या मुलींच्या एवढी वडील आहेत त्यामुळं मग पोरगीला बोलवून घेतले मी पोरगी अर्धा तास दरवाज्यात उभारली मी येत नाही मम्मी मी जाते मी इथं येत नाही मी राहत नाही मी इथं म्हणून म्हटली तिने ऐकली